तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी.
शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्व स्वागत. पुन्हा पुन्हा एकदा आपला विशेष बारी. आजचे जे बाणवली नारळ हे कारखान्याची ऑर्डर आहे.
ए, नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी.
GI कारखाना रोप लावला. हे जे आहे 300 किलोच्या बॅगमधला नारळ आहे. बघू शकतो आपण, बाणवली जात आहे.
नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
शेतकरी बंधू, ज्यावेळी आपण कारखाना किंवा इतर ठिकाणी देतो गव्हर्नमेंट रेटमध्ये, त्यावेळी ही लोक बाणवली नारळ लावतात. त्यांना कुठल्याही प्रकारचा पैसे बाणवली लोकांना आपण ही रोप लावल्यावर 3 वर्षात फळधारणा होणं चालू होतं.
देवीचा जागर घालू, किमतीचं बळ हे पाहू.
यासाठी याला लागवड 150 किलो नारळ होता. बाणवली म्हणजे हे रोप आहे, कारखान्याचं रोप आहे.
माणसाला माणुसकी दे रे देवा माझ्या, जात पात भिरकावून दे.
बघू शकतो फायदा रोप आहे. फक्त गव्हर्नमेंटची जी ऑर्डर आहे ती लोक बाणवली जातीची रोपं आपल्याकडे मिळतात,
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून
तयार फळ असतात. आणि शेतकरी बंधू जी आता लावतात ती कुठली जात लावतात?
ताटला जरी.
आपल्याला खुज्जी जात लावतात. 150 किलोच्या बॅगमधला नारळ लावला तर आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आणि ही जी आहे ती उंच जाणारी आहेत. मग त्यामध्ये आपण बऱ्याच कारखान्यांना जी रोपं देतो, साखर कारखान्यांना, ती उंच जाणारी बाणवली जातीचीच लागवड करतात. दिसायला पण ग्रीनरी शो, ह्यासाठी ही मोठी झाडांची मागणी असते. आपली नर्सरी महाराष्ट्रात सर्वात मोठी 35 एकरात आहे. 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशी रोपं, त्याचबरोबर बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. असं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बाणवली नारळ, उंच जाणारी जात, रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 3 वर्षात उत्पादन चालू. असे आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी सर्व प्रकारची झाडं. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या <clears throat> जमिनी हायवे, कॅनल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे ही सर्व रोपं मिळत असतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी खात्रीची रोपं, लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.